Why do I love the touch but never love the feeling?
तर नमस्कार मंडळी, मी कार्तिक हिरुलकर भक्त नरहरी महाराजांचा आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. काय तर मंडळी, आज बसते महालक्ष्मी आपल्या घरी. तर चला तुम्हाला पुरी तयारी दाखवली. तर जसं महालक्ष्मी दाखवलं तर तयारी झालेली आहे, पूजाही झालेली दाखवलेली आहे. तर आता पुरी तयारी दाखवू आपण तुम्हाला काय झालेली आहे अजूनपर्यंतची. अजून तर बंगई राहिली आहे लावायची, सगळं काही बंगईवर बसते ना आपल्या घरी महालक्ष्मी. सगळ्यांना माहीत असं मागच्या वर्षीचं. त्यावेळेस बी अशाच पाहिजे ना, अशाच ब्लॉगमध्ये बनलेले राहता तुम्ही. आता आम्ही सगळेजण कामच करून आलो सकाळपासून, म्हणजे दुपारपासून. आज मी कधी आलोच नाही लवकर ह्या वेळेस. मी थोडं गाडी लावली होती आणि त्या कारणानं लेट झालो. तर आता आम्ही मार्केटात घुमून आलो आहे बा सामान घ्यायला, डेकोरेशनचं, लाईटी लाईट, अजून पोपाट बेलनं घ्यायला गेले. आता काकू करू लवकरात लवकर आणि घरी जाऊन घरी जाऊन तुम्हाला दाखवू तयारी किती झाली. अजून लय वेळ तर बाहेर आहे मी, एक कमसे कम दीड घंटा झाला आम्हाला बाहेर आहे. तर आम्हाला एक मूर्ती दिसली आहे, त्यांचे दात बी दिसते महालक्ष्मींचे, मुकुट दिसले मुकुट. इथंच घुमून आलो आम्ही अंबादेवीच्या बाहेर. तिकडे लटकून. आता मस्त चालू आहे सजवणं. आता इथं डेकोरेशन होईल पुरं त्यांचं.
हे व्हिडिओ काढून राहिला ना, म्हणून म्हटलं फुलं गेलं सध्याचे. टिकलीवर
तर चला मग मंडळी, आता अंदर आपल्या आता आरती चालू झाली आहे घरची.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सरळ वक्रतुंड त्रिनयना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. आरती ओवाळू आरती ओवाळू. आरती करा. जय देव जय. गौरा देवी शाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूती श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू. जय देव जय देव. दिवे ते सागर मंथन पै केले त्या माझे अवचित
बाबा बाबा बाबा
देवाचंच आहे महालक्ष्मीचं.
एखादा
कापूर.
महालक्ष्मी माते की
जय.
अक्षतगिरी समाच्या सिंधू पात्रे गेलं ते वाटतं गेलं लय वेळ झाला. आता बाकीचं डेकोरेशन उद्या करू, आता करू सर आहे ना सकाळी करायला.
झाली आरती आमच्या घरची.
वायर उद्या जर तोडले तर कोणासाठी हार होऊन जाईल.
फायनली मंडळी, आता आम्ही जास्त नाही म्हणजे मोठा व्हिडिओ काढला नाही, हा छोटाच काढलेला आहे आणि हाच व्हिडिओ मी टाकणार बी आहे. तर तुम्ही अशाच ब्लॉगमध्ये बनले राहता. आता मी चाललो घरी वापस, मग माझा टाईम झालेला आहे. चला मग घरी. तर फायनली मंडळी आपण घरी आलेलो आहे आता. तर उद्या आहे माझा बड्डे, तर उद्याचा ब्लॉग खरंच पाहिजे तुम्ही, मी लय बढिया बनणार आहे उद्याचा बी ब्लॉग. ते हा ब्लॉग मी एकदम छोटा बनवलेला आहे, काऊन की जास्त मोठा बनवला तर मग जास्त मजा नाही येत ना, त्या कारणानं छोट्यामध्ये मजा करून दिलेली तुमची. हा ब्लॉग खरंच पुरा पाहिला असेल तुम्ही तर लय मजा आली असेल तुम्हाला. तर कमेंटमध्ये सांगा मला मजा आली असेल तर ठीक. तर चला मग इथून ब्लॉग खतम करतो, भेटू तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओले. Thank you so for watch time. Bye and take care.